या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार
Ravi magic.
MovingAsirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या 25 परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
Systems रुजवणं महत्वाचं. Tulsi Paints Private Limited, Nanded. Sumit Suresh Dhoot, Kapil Kailash Rathi. उद्योगाच्या क्षेत्रात कुठल्याही समस्येचं उत्तर तंत्रज्ञान हेच असू शकतं यावर प्रगाढ विश्वास असलेले सुमित आणि कपिल आपल्या परिवाराच्या रंग उद्योगात उतरले. उद्योगाचा विस्तार करताना ते देशभरात पोहोचले. त्याचवेळी फॉरवर्ड आणि बॅकवर्ड इंटिग्रेशनच्या माध्यमातून त्यांनी या क्षेत्रावरली आपली पकडही मजबूत केली. उद्योगाची पायाभरणी. टीव्हीवर अनेक कंपन्यांच्या रंगांच्या जाहिराती आपल्याला दिसतात. नामवंत नटांना घेऊन केलेल्या टेक्स्चर पेंटच्या जाहिरातींमध्ये दाखवलेली रंगसंगती आणि नक्षीकाम आपल्याला मोहवतं.
या अशा प्रकारच्या रंगांची भारतातली पहिली निर्मिती नांदेडच्या तुलसी पेंट्सनं सन 2005 मध्येच केली. त्यांनी तेव्हा रॉयस्टर इटालियन पेंटची मालिका ग्राहकांसाठी आणली. या नाविन्यपूर्ण उत्पादनाची दखल घेत केंद्र सरकारनं 2009 मध्ये या कंपनीला खास पुरस्कार देऊन गौरवलं होतं. असंच आणखी एक महत्त्वाचं क्रेडिट या कंपनीच्या नावावर आहे. आजकाल उन्हाचं प्रमाण वाढत चाललंय. अशा स्थितीत छतावर एक विशिष्ट रासायनिक रंगाचा थर देऊन घरातलं तापमान साधारण 7 ते 8 अंशांनी कमी राखता येऊ शकतं. या प्रकारचे उष्णतारोधक रंगही आजकाल अनेक कंपन्या बाजारात आणतात, पण याचं संशोधन आणि भारतातलं पहिलं उत्पादन याच कंपनीनं सन 2009 मध्ये बाजारपेठेत आणलं. अनेकदा गुणवत्ता असूनही प्रभावी मार्केटिंगसाठीचं बजेट आणि वितरणाचं जाळं त्या त्यावेळी हाताशी नसल्यानं ही उत्पादनं त्यावेळी सर्वदूर पोहोचू शकत नाहीत. त्याचा फायदा बिग बजेट बहुराष्ट्रीय कंपन्यांना होतो. औरंगाबादच्या शासकीय अभियांत्रिकीतून सन 1985 मध्ये कैलास यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. त्या आधारावर मिळालेली चांगली नोकरी सोडून उद्योजकच व्हायचंय या जिद्दीनं उभं राहणारे कैलाश मदनलालजी राठी आणि व्यवहाराची उत्तम जाण असलेले त्यांचे समवयस्क मामा सुरेश धूत यांनी मिळून Tulsi chemicals and paints private लिमिटेडची स्थापना 1997 मध्ये केली. प्रारंभी त्यांनी सिमेंट पेंट आणि पॉकेट डिस्टेम्पर ही दोन उत्पादनं बाजारात आणली आणि सुरुवातीलाच या दोन्हीमध्ये त्यांना जबरदस्त नुकसान झालं. पण त्यातून धैर्यानं उभं राहत रंगातल्या रसायनशास्त्रांचा अभ्यास करत त्यांनी परत नव्यानं प्रारंभ केला आणि सन 2000 पासून हा उद्योग चांगला सुरू झाला. कैलाश यांचं उत्पादनातलं तांत्रिक कौशल्य आणि सुरेश धूत यांची मार्केटिंग आणि व्यवहारावरची चांगली पकड यांच्या समन्वयातून एक चांगला उद्योग आकाराला आला. Decorative paints, special effect paints यांच्या माध्यमातून नव्या युगाला साजेशा रंगांची त्यांनी सुरू केलेली निर्मिती बाजारपेठेत वैशिष्ट्यपूर्ण ठरली. अनेक गुरुद्वारा आणि धार्मिक स्थळांच्या शिखरांवर उन्हात चमचमणारा टिकाऊ सोनेरी रंग हे सुद्धा तुलसीचं वैशिष्ट्यपूर्ण असं संशोधन. त्यांच्या या रंगाला विशेष मागणी आहे. आपण आपल्या गावाचं देणं लागतो या भावनेतून त्यांनी त्या काळी नांदेडमध्ये उद्योगाचा श्री गणेशा केला आणि इथेच राहून आपल्या उद्योगाचा प्राथमिक विस्तार करण्यात त्यांना यश आलं. या उद्योगाचा विस्तार देशभरात व्हावा यासाठी ते प्रारंभापासून प्रयत्नशील होते, पण वाहतुकीच्या मर्यादा आणि मार्केटिंगसाठीचं बजेट या दोन्हींमुळे त्यांच्यावर काही बंधनं आली. त्यातूनही मार्ग काढत त्यांनी सुमारे 500 किलोमीटरच्या परिघात आपल्या व्यवसायाचा विस्तार केला. डायव्हर्सिफिकेशनच्या विचारानं त्यांनी दरम्यानच्या काळात 2 वेळा वेगळे उद्योग सुरू करण्याचा प्रयत्नही केला, पण त्यात त्यांना अपयश आलं. या उद्योगाच्या पुढच्या विस्ताराची जबाबदारी आता त्यांच्या पुढच्या पिढीनं उचलली आहे. सुमित धूत आणि कपिल राठी यांच्या रूपानं ही नवी पिढी कार्यरत झाली आहे. Nextgen उद्योजक सुमित सुरेश धूत आणि कपिल कैलाश राठी यांचं योगदान. आमचा उद्योग फॉर्म्युला बेस आहे. संशोधनातून आम्ही तो बदलत रंगांना अधिक टिकाऊ आणि सुंदर करत असतो. आमच्या रंग उद्योगाचा कच्चा माल नैसर्गिक स्रोतातून येत असतो. तो सदा सर्वकाळ एकसारखा असूच शकत नाही. त्यानुसार उत्पादनाचा फॉर्म्युला बदलावा लागतो. त्यावर योग्य प्रक्रिया करून उत्तम गुणवत्तेचं उत्पादन द्यायचं असतं. आम्ही यामध्ये सिस्टीम आणली. आधीही हीच प्रक्रिया होत असे, पण त्याचा डेटा नोंदवला जात नसे. त्यामुळे आम्ही आधी हा डेटा जमवला, आमच्या सॉफ्टवेअरमध्ये त्याच्या नोंदी केल्या. आता प्रत्येक वेळी नव्यानं संशोधनाची गरज पडत नाही. आमचे तंत्रज्ञ या डाटाबेसच्या आधारावर प्रक्रिया निवडतात आणि उत्तम गुणवत्तेची उत्पादनं आम्ही ग्राहकांना देतो. तुलसी पेंट्सच्या नव्या पिढीचं नेतृत्व करणारे सुमित धूत आणि कपिल राठी या शब्दात आपलं मनोगत व्यक्त करतात. सन 2012मध्ये आपापलं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून हे दोघं आपल्या परिवाराच्या उद्योगात उतरले. प्रारंभीचा काही काळ दैनंदिन कामकाजाच्या निरीक्षणात व्यतीत करत त्यांनी आधी आपल्या उद्योगाचा फ्लो सर्वांगाने समजून घेतला. एकदा हा आवाका आल्यानंतर पुढील वाटचालीची सूत्र स्वीकारत त्यांनी आपल्या उद्योगाच्या कार्यान्वयनाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला. यातूनच हा उद्योग उत्पादनाच्या पातळीवर मध्य प्रदेश आणि राजस्थानात आणि विक्रीच्या पातळीवर देशातल्या प्रत्येक राज्यात विस्तारला. सुमित आणि कपिल यांनी आपल्या उद्योगात उतरण्याचा निर्णय डोळसपणे घेतला. इतकंच नव्हे तर मुंबईत इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असतानापासूनच ते यात सहभागी होत राहिले. त्यांच्या आधीच्या पिढीनं या उद्योगाची स्थापना केली. त्यातील सुरेश धूत हे BCom. पिढीजात व्यवसायाची परंपरा असल्यामुळे बिझिनेस हा त्यांच्या विशेष कौशल्याचा भाग. कैलाश यांनी आपल्या वडिलांच्या पारंपरिक व्यापारात सहभागी न होता मेकॅनिकल इंजिनिअरिंगची वाट चोखाळली. उद्योगच उभारायचा या जिद्दीतून त्यांनी अनेक प्रयत्न केले. वेगवेगळ्या व्यवसायांचा अभ्यास केला. प्रारंभी त्यांनी टायर रिमोल्डिंग, रिट्रेडिंगचा व्यवसायही 25 वर्ष केला आणि पुढं ते रंगांच्या उद्योगात उतरले. या दोघांनी मिळून आपल्या उद्योगाचा चांगलाच विस्तार केला. मार्केटिंग ही श्रीयुत धूत यांची खासियत, तर तंत्रज्ञान आणि निर्मिती हा श्रीयुत राठी यांच्या कौशल्याचा विषय. घरच्याच उद्योगात उतरायचं आहे हे निश्चित केल्यानंतर त्यांच्या नव्या पिढीनंही आपापले विषय वाटून घेतले. सुमित यांनी मुंबई विद्यापीठात इंजिनिअरिंगला प्रवेश घेत इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची निवड केली, तर कपिल यांनी ICT म्हणजेच जुनं UDCT तिथे प्रवेश घेत सरफेस कोटिंगचा विषय निवडला. त्यात रंगतंत्रज्ञान आणि रसायनशास्त्राचा समावेश आपोआपच झाला. त्यामुळे सन 2012 मध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून हे दोघं नांदेडमध्ये परतले आणि तेव्हा त्यांच्या कंपनीत 4 वेगळ्या आघाड्यांवरलं चौघांचं उत्तम नेतृत्व तयार झालेलं होतं. त्या काळात मुंबईत विस्ताराचा विचार चाललेलाच होता. मुंबईत असल्याचा लाभ घेत सुमित आणि कपिल जसा वेळ मिळेल तसा आपल्या उद्योगासाठी मुंबईच्या वेगवेगळ्या भागात एजंटसह फिरून धंद्याचा जम बसवत होते. तिथून त्यांना एक जागा पसंतीला पडली आणि तिची खरेदीही झाली. अल्पावधीतच तिथं काम सुरू करण्याचंही या परिवारानं ठरवलं. पण काही तांत्रिक अडचणींमुळे मुंबईत उत्पादन सुरू करण्याचा निर्णय त्यांनी लांबणीवर टाकला. प्रामुख्यानं वितरण व्यवस्थेकडे लक्ष देणारे सुमित सांगतात, आम्ही विस्ताराच्या नियोजनावर विचार सुरू केला तेव्हा असं लक्षात आलं की आम्ही नांदेडसारख्या एका कोपऱ्यात असलेल्या शहरात राहतो आहोत. इथं राहून काम करण्याच्या असंख्य मर्यादा आहेत. पहिली मर्यादा ही अंतराची होती. आमचं उत्पादन उत्कृष्ट असलं आणि त्याला चांगली मागणी असली तरी आम्ही 500 किलोमीटरच्या परिघाबाहेर पोहोचू शकत नव्हतो. महाराष्ट्राचा तेलंगणा, कर्नाटक, छत्तीसगड आदी राज्यांशी जुळणारा सीमावर्ती भाग. महाराष्ट्राचा तेलंगणा, कर्नाटक, छत्तीसगड आदी राज्यांशी जुळणारा सीमावर्ती भाग ही आमची मर्यादा होती. त्या पुढचं मार्केट मिळवायचं तर नव्या ठिकाणी उत्पादन सुरू करणं गरजेचं होतं. मुंबईत तर आम्ही जागाही घेतलेली होती, पण ते शहर देशाच्या पश्चिम टोकाला, तिथूनही तीच अडचण येणार असं दिसू लागलं आणि मग आम्ही नागपूर निवडलं. हा देशाचा मध्यबिंदू आहे. या ठिकाणाहून महाराष्ट्र आणि लगतच्या राज्यातही आम्ही पोहोचू शकत होतो. तिथंही आम्ही जागा घेतली, पण सरकारी यंत्रणेतले अडथळे इतक्या मोठ्या प्रमाणावर येत गेले की ती जागा आम्ही तशीच ठेवली आणि मध्य प्रदेशात अलिराजपूर इथं जागा घेऊन तिथं कंपनीची उभारणी करून उत्पादनही सुरू झालं. अलिराजपूर हे गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेलगतचं मध्य प्रदेशातलं गाव आणि ही गोष्ट साधारण 2016च्या सुमारासची. अलीपूरचा फायदा हा झाला की आम्ही तिथून महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान या चारही राज्यात सहजपणे पोहोचू लागलो. एक महत्त्वाचा फरक वाहतुकीच्या बाबतीत पडला. आम्हाला लागणारा कच्चा माल, विशिष्ट प्रकारची माती अलिराजपूर भागातूनच नांदेडमध्ये आणावी लागते. तिकडून हा कच्चा माल आणणं आणि इकडून तयार माल बाहेर पाठवणं यात वाहतूक खर्चाचं प्रमाण मोठं असतं. आम्ही कच्च्या मालाच्या जवळच उत्पादन सुरू केल्यामुळे वाहतुकीचा तो खर्च तर वाचलाच, पण तिथून सुमारे 400-500 किलोमीटरच्या परिघात आम्हाला नवीन मार्केटही मिळालं. तिथला दुसरा फायदा असा झाला की ब्रेकडाऊनच्या संदर्भात नांदेडमध्ये उद्योग उभारताना झालेला विचार मुख्यतः भावनिक होता. आमच्या आधीच्या पिढीनं इथं उद्योग उभारताना मला माझ्या गावात उद्योग उभारून माझ्या गावाची प्रगती करायची आहे हा मूळ विचार मनात ठेवलेला होता. या विचाराचा गाभा योग्य असला तरी त्यातून जशा विस्ताराला अनेक मर्यादा आल्या तसंच आणखीही काही विषय महत्त्वाचे ठरले. ब्रेकडाऊन हा त्यातला महत्त्वाचा भाग. यंत्र नादुरुस्त झालं तर ते दुरुस्त करण्यासाठी येणारा तंत्रज्ञ आमच्यापर्यंत पोहोचायलाच 2 दिवस लागायचे. एखादा पार्ट बदलायचा तर पुण्या मुंबईला जाणं गरजेचं. आजही ती स्थिती आहे, पण या तुलनेत अलिराजपूर इथं आम्हाला 2 तासात तंत्रज्ञ मिळतो, कारण तिथं अशी व्यवस्था उभी राहिलेली आहे. सुट्या भागांचं मार्केट तिथं विकसित झालेलं असल्यामुळे तिथं वेळही वाचतो आणि काही तासात आमचं प्रोडक्शन परत सुरूही होतं. या सगळ्याच दृष्टींनी आमच्यासाठी हा विस्तार अत्यंत फायद्याचा ठरला. उत्पादनातला पुढचा विस्तार त्यांनी 2021 मध्ये राजस्थानमधल्या भिलवाडा इथं केला. हे ठिकाण जयपूरपासून जवळ आहे. इथून त्यांना संपूर्ण उत्तर भारतात आपली उत्पादनं पोहोचवणं सोयीचं झालं. आता नांदेडहून दक्षिण भारत आणि मध्य महाराष्ट्रापर्यंत, अलिराजपूरहून गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थानचा दक्षिण भाग आणि भिलवाडा इथून उर्वरित उत्तर आणि पूर्व भारतात त्यांची उत्पादनं पोहोचतात. सुमित आणि कपिल आपल्या उद्योगात सहभागी झाले आणि पहिली 2 वर्ष त्यांनी ऑब्झर्वर म्हणूनच काम पाहिलं. प्रत्येक बारीक सारीक प्रक्रियेचं, व्यवस्थेचं, कामाचं निरीक्षण ही त्यांच्यावर तेव्हा सोपवलेली जबाबदारी होती. हीच 2 वर्ष त्यांच्या आणि कंपनीच्या पुढील घोडदौडीत अतिशय महत्त्वाची ठरली. त्याविषयी सुमित सांगतात, आम्ही इंजिनियर होऊन कंपनीत रुजू झालो, पण आमचं पद काय? तेव्हा बाबांनी सांगितलं, तुम्ही ऑब्झर्वर, कंपनीतल्या प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करा, पुढं काय करायचंय हे त्यातूनच तुम्हाला लक्षात येईल. आणि खरोखरच आमच्या ते लक्षात येऊ लागलं. आम्ही सुपरवायझरच्या सोबत राहून कामगारांप्रमाणेच कामाचा अनुभव घेतला. कोणती यंत्रणा कशी काम करते, रासायनिक प्रक्रिया काय आहेत, गुणवत्तेचा आधार कोणता असतो, कुठं चूक झाली तर त्याचा अंतिम परिणाम गुणवत्तेवर होतो, हे सगळं काही त्यातूनच आमच्या लक्षात येत गेलं. आमच्या आधीच्या पिढीनं हे सगळं केलेलं होतंच, ते आम्ही पाहत गेलो आणि स्टँडर्डायझेशनची गरज आमच्या लक्षात आली. आम्ही आल्याच्या वर्ष दीड वर्षातच कंपनीतले एक सिनियर काम सोडणार होते. ते गेल्यावर पुढं काय असा प्रश्न विचारला गेला आणि आमच्या लक्षात आलं की माणसं तर येत जात असतातच, काही जण टिकतात, मात्र काहीही झालं तरी कंपनी मात्र चालूच राहते. ती कायम चालू राहायची तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर सिस्टीम बसवायला हव्यात. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तंत्रज्ञान हेच असलं पाहिजे. आम्ही आमच्या शिक्षणातलं तर्कशास्त्र या कामात वापरलं, त्यातून सिस्टीम्स निर्माण केल्या, त्यामुळे अचूक कामकाज शक्य झालं, चुका कमी झाल्या, आमच्यावरचं अवलंबित्व कमी झालं. कुठल्याही एकाच कामासाठी कोणी 3 वेळा आमच्याकडे आला तर आम्ही त्याच्या मुळाशी जातो आणि त्याचं कायमस्वरूपी उत्तर शोधून काढतो. आमचा दररोजचा वेळ हा अडचणी सोडवण्यासाठी नाही, ते काम सिस्टीममधूनच झालं पाहिजे. आम्ही विस्तारासाठी स्वतःला मोकळं ठेवलं पाहिजे.
आणि यातला पहिला विस्तार 2018 मध्ये झाला. Readymade plaster, block joint mortar आणि टाईल्स ॲडेसिव्ह यांच्या निर्मितीसाठी त्यांनी नांदेडजवळच स्टोन क्रशरचं युनिट सुरू केलं. याविषयी कपिल सांगतात, हे आमचं बॅकवर्ड इंटिग्रेशन आहे. रंग हे आमचं मूळ उत्पादन. एखादी इमारत पूर्णत्वास जाताना ते सगळ्यात शेवटी लागतं, पण बिल्डर किंवा घर बांधणाऱ्या व्यक्तीशी त्या आधीपासूनच संपर्क झाला पाहिजे आणि आपलं उत्पादन आधीपासूनच त्याच्यासमोर ठेवता आलं पाहिजे. या दृष्टीनं आम्ही readymix plaster, block joint mortar आणि टाईल्स ॲडेसिव्हचं उत्पादन सुरू केलं. पर्यावरणाच्या दृष्टीनं वाळूला पर्याय शोधणं गरजेचं होतं. आम्ही त्यावर काम केलं. बांधकामात प्लॅस्टरच्या वेळी वाळू सिमेंटचं योग्य मिश्रण होतंच असं नाही. काम करणाऱ्या मिस्त्रीनुसार कमी जास्त होणारं प्रमाण प्लॅस्टरमध्ये भेगा पडण्यात रूपांतरित होतं. आम्ही त्यात काही केमिकल्स टाकून हे मिश्रण तयार करून देतो. त्यात एक समान थर लागण्याच्या दृष्टीनं आणखीही काही घटक असतात. त्यात योग्य प्रमाणात पाणी मिसळलं की उत्तम प्लॅस्टरसाठीचा तयार माल उपलब्ध होतो. उर्वरित दोन उत्पादनही त्या आधीपासूनच लागतात. या निमित्तानं आमचा प्रवेश त्या साईटवर होतो आणि तिथे आमचे रंग पोहोचवण्यात आम्हाला त्याचा उपयोगही होतो. याशिवाय क्रशरच्या माध्यमातून रस्त्यांना लागणाऱ्या गिट्टीपासून अनेक प्रकारची उत्पादनं तयार होतात आणि तो या उद्योग विस्ताराचा वेगळाच पैलू आहे. दुसरा विस्तार त्यांनी वेगळ्याच क्षेत्रात केला. हे क्षेत्र आहे हॉस्पिटॅलिटीचं. तुलसी कम्फर्ट या नावानं नांदेडच्या भाग्यनगर भागात त्यांनी 2019च्या अखेरीस सुरू केलेलं हॉटेल आज नांदेडची ओळख बनलंय. शुद्ध शाकाहारी चवदार पदार्थांची उपलब्धता करून देणाऱ्या या हॉटेलची कल्पना सुचली ती त्यांच्याच गृहिणींच्या हातच्या चवदार पदार्थांमधून. अशीच उत्तम आणि घरगुती चव ग्राहकांनाही मिळायला हवी या विचारातून आधी त्याच जागेत पराठा हाऊस सुरू झालं आणि त्याला मिळणारा प्रतिसाद पाहून त्याचा विस्तार तुलसी कम्फर्टमध्ये झाला. इथे खानपान व्यवस्थेबरोबरच 5 छोटेखानी बँक्वेट हॉल आणि 39 निवासी खोल्या उपलब्ध आहेत. याशिवाय 48 बेड्सची AC dormitory सुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. या उद्योगाचं रीतसर प्रशिक्षण घेतलेला स्टाफ त्यांनी नियुक्त केलेला असून त्यांच्या साह्यानंच ते सर्वोत्तम सुविधा देतात. या उद्योग समूहाचा गाभा मात्र आहे रंगनिर्मितीचाच. रंगांचं विश्व सगळ्यांनाच भुलवणारं आणि सातत्यानं बदलणारही. एकेकाळी तयार रंगांचे 15-20 पर्याय बाजारात उपलब्ध असत. 15 मिनिटात रंगांची निवड व्हायची आणि ग्राहक दुकानातून रंग खरेदी करून बाहेर पडायचा.
पण आता त्याचे शेकडो पर्याय आणि हजारो छटा उपलब्ध आहेत. प्रत्येक उत्पादनाची गुणवैशिष्ट्य वेगवेगळी आहेत. त्यांच्या मागं पुढं लागणारी पूरक उत्पादनही असतातच. रंगांच्या या उद्योगाची विभागणी सर्वसाधारणपणे 3 भागात करता येते. पुट्टी, यात 4 वेगवेगळे प्रकार आहेत. प्रायमरमध्ये तुलसीमध्ये 6 पर्याय उपलब्ध आहेत आणि तिसऱ्या टॉपकोटमध्ये, ज्यात वॉटर बेस आणि ऑइल बेस हे 2 मुख्य प्रकार पडतात, त्यातल्या वॉटर बेसमध्ये 2 प्रकार आहेत. इंटिरियर आणि एक्सटिरियरमध्येही प्रत्येकी 5-5 प्रकार उपलब्ध आहेत. कपिल सांगतात, 1 वर्षापासून 10 वर्षापर्यंतच्या गॅरंटीचं उत्पादन आम्ही तयार करतो. याशिवाय texture paint, special effect paint, waterproofing paint, super plasticiser हे निराळेच. यातील टेक्स्चर पेंट हे उत्पादन तुलसी पेंट्सनं 2005 मध्ये भारतात सर्वप्रथम विकसित केलं होतं. कुठल्याही पेंटमध्ये 2 कसोट्या महत्त्वाच्या ठरतात. पहिली, रंग भिंतीवर जास्तीत जास्त काळ टिकणं. यासाठी त्यात वापरला जाणारा बाइंडर हा घटक महत्त्वाचा असतो. आणि दुसरी कसोटी तजेला, सौंदर्य आणि टिकाऊपणाची. रंगांवर बुरशी चढली की तो काळा पडतो, त्याचा तजेला नाहीसा होतो. ते होऊ नये म्हणून वेगवेगळे प्रिझर्वेटिव्ह त्यामध्ये वापरावे लागतात. रंगछटांमध्ये तुलसी पेंट्सकडे अक्षरशः अमर्याद पर्याय उपलब्ध आहेत. आता हे सारं रंगमिश्रण संगणकीय व्यवस्थेद्वारे होतं. रंगाचा बेस 200 मिली, 500 मिली आणि 1, 4, 10 आणि 20 लिटरच्या पॅकमध्ये उपलब्ध असतो. त्यात रंगांच्या आवडीनुसार कलरंटद्वारे रंग मिसळले जातात. हे बेस सुद्धा 1 ते 20च्या क्रमवारीनं शुभ्र पांढरा ते गडद पांढऱ्यापर्यंत असतात. फिके रंग हवे असतील तर पांढरा बेस आणि गडद रंग हवे असतील तर गडद पांढरा बेस वापरला जात असतो. उत्तम गुणवत्तेला तेवढ्याच सक्षम वितरण व्यवस्थेची जोड आवश्यक असते. नव्या पिढीनं काम हाती घेतल्यानंतर पहिल्या दशकभराच्या वाटचालीत हा ग्रुप 4 राज्यातल्या निवडक मार्केट बाहेर झेपावत आता पूर्ण देशभरात पोचला आहे. प्रत्येक राज्यात त्यांचं मार्केटिंग नेटवर्क आहे. महत्त्वाचं म्हणजे बहुराष्ट्रीय कंपन्यांप्रमाणेच त्यांनीही 2014 पासून स्वतःच्या डेपोचं मॉडेल स्वीकारलं. सुपर स्टॉकिस्ट, स्टॉकिस्ट, डीलर आणि किरकोळ विक्रेते या मालिकेतल्या कमिशनच्या वाटणीमुळे वाढत्या स्पर्धेला तोंड देणं कुठल्याही उत्पादकाला जड जात असतं. त्यामुळे तुलसीनंही आपले स्वतंत्र डेपो उघडले. आज देशभरात त्यांचे 50 डेपो आहेत. त्यातील 3 पूर्वोत्तर राज्यात आहे.
त्यांचे 350 एक्सक्लुझिव्ह स्टोअर्स आहेत आणि त्याशिवाय सुमारे 2000 विक्रेत्यांच्या माध्यमातून त्यांची उत्पादनं ग्राहकांपर्यंत पोहोचतात. आपल्या व्यवसायातील परिपूर्णता गाठण्यासाठी त्यांनी तुलसी ब्रँडचे ब्रश आणि रोलर्स यांचंही उत्पादन सुरू केलं आहे. या पार्श्वभूमीवर तुलसी ग्रुप म्हणून त्यांच्यासमोर विस्ताराच्या फार मोठ्या संधी उपलब्ध आहेत. त्याविषयी सुमित आणि कपिल सांगतात, आज आम्ही 100 कोटींच्या उलाढालीपर्यंत पोहोचलो आहोत. 2023 ते 2027 या काळात आम्हाला किमान 5 पट विस्तार करायचा आहे. दक्षिण भारतातलं मार्केट खूप चांगलं आहे. तिथे आम्हाला एक युनिट सुरू करायचं आहे. पूर्वोत्तर राज्यातील पुरवठ्याच्या दृष्टीनं पूर्वी उत्तर प्रदेश, बिहार या भागात एखादं युनिट उभारण्याचा आमचा मानस आहे. देशभरात 200 डेपो, 1000 एक्सक्लुझिव्ह स्टोअर्स आणि 10,000 विक्रेत्यांची साखळी आम्हाला उभी करायची आहे. 2023च्या अखेर भिलवाडा युनिटचा विस्तारही आम्ही केला आहे. तिथं आमची क्षमता दुपटीपेक्षा जास्त झाली आहे. आता अनेक मोठे उद्योग रंगांच्या क्षेत्रात प्रवेश करत आहेत. भारतातल्या इन्फ्रास्ट्रक्चरचं विश्व वेगानं विस्तारतं आहे. हे फार मोठं मार्केट असेल. इथं प्रत्येकाला चांगली स्पेस असेल. येत्या काळात आम्ही मोठ्या कंपन्यांचे जॉब वर्कही सुरू करू, जेणेकरून आमची उत्पादन क्षमता पुरेपूर वापरली जाईल आणि आमची कौशल्य आणि गुणवत्ता सर्वांच्या उपयोगाला येतील. आमचे खर्चही त्यामुळे आपोआपच नियंत्रणात येतील. आम्ही त्या दृष्टीनं नियोजन करत आहोत. तुलसी कम्फर्टच्या विस्ताराचीही आमची योजना आहेच. नांदेडच्या आसपासच्या अनेक जिल्ह्यात चांगल्या हॉटेल्सचा अभाव आहे. अशा किमान 5 शहरात आम्ही हा विस्तार करण्याचं ठरवलंय. याशिवाय क्रशरच्या माध्यमातून होत असलेलं बॅकवर्ड आणि फॉरवर्ड इंटिग्रेशन हाही आमच्या विस्ताराच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय आहे. तिथे तर प्रगतीसाठी फार मोठ्या संधी उपलब्ध आहेत. कैलाश राठी आणि सुरेश धूत यांनी 1997 मध्ये रुजवलेलं तुलसीचं हे छोटं रोपटं आता चांगलंच विस्तारलं आहे. त्यांची नवी पिढी सर्वस्व ओतून या विस्तारासाठी कार्यरत आहे. या विस्ताराचा गाभा आहे सिस्टीम्स रुजवण्याचा. एकदा त्या रुजल्या की यंत्रणा काम करत राहते आणि उद्योगाला दिशा देणारी व्यक्ती नवनव्या संधींच्या शोधासाठी स्वतःला वेळ देऊ शकते. आणि त्यातूनच 2027च्या अखेरपर्यंत 5 पट विस्ताराचं उद्दिष्ट त्यांनी निश्चित केलं आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.